नमस्कार, मी आहे अदिती पाटील आणि खूप दिवसानंतर मी तुमच्याशी बोलायला आलेली आहे. मी बोलायला आली आहे नात्यांबद्दल, पास्ट रिलेशनशिप, एक्सपिरियन्सेस आणि त्याचा आपल्या फ्युचर लाईफवर होणारा परिणाम. आपली जी काही जुनी नाती होती, जुने फ्रेंड्स, जुने रिलेटिव्ज, जे कोणी लोक तुमच्या सराउंडिंगमध्ये होते त्यांच्यासोबत तुमचं भांडण झालं होतं, काहीतरी पर्टिक्युलर इश्यू झाला होता, त्याच्याशी रिलेटेड इश्यूज आणि ते जस्टिफिकेशन आपण कंटिन्युअसली रिवाइंड अँड प्ले करत राहतो आपल्या माइंडमध्ये. मी हे असं केलं नव्हतं किंवा मी असा वाईट व्यक्ती नाही आहे, मी चांगला व्यक्ती आहे, मी निरागस होतो, हे आपण आपल्या माइंडमध्ये कंटिन्युअसली रिवाइंड प्ले करत असतो. ते लोक कम्प्लिटली एक तर तुम्ही डिलीट करून टाकले पाहिजेत किंवा त्यांच्या माइंडमध्ये तुमचा पर्स्पेक्टिव्ह चेंज केला पाहिजे. तुम्ही जर तुमच्या आयुष्याकडे दुसऱ्या व्यक्तीच्या दृष्टिकोनाने बघत राहिलात आणि स्वतःला ब्लेम करत राहिलात तर तुम्ही आयुष्य जगू शकत नाही. तुम्हाला हा पर्स्पेक्टिव्ह चेंज केला पाहिजे. तुम्हाला जाणून घेतलं पाहिजे की तुम्हाला स्वतःच्या चुका एक्सेप्ट केल्या पाहिजे. त्या पर्टिक्युलर मोमेंटला पास्टमध्ये झालेल्या इन्सिडंटच्या वेळी तुमच्यामध्ये असणारे दुर्गुण, तुमच्यामध्ये असलेली इमॅच्युरिटी ही वेगळी होती आणि आज तुम्ही कम्प्लिटली वेगळे व्यक्तिमत्व आहात, आज तुम्ही कम्प्लिटली वेगळे व्यक्ती आहात. आणि अशा वेळी ते व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत परत येऊन तुम्हाला डिस्करेज करतात आहेत, क्रिटिसाइज करतात आहेत आणि वारंवार सांगतात आहेत की तुम्ही वाईट व्यक्ती आहात. तर त्यांच्या गोष्टी ऐकून जर तुम्ही स्वतःला डिस्करेज कराल तर तुमच्या आयुष्याला अर्थच उरत नाही, जगण्याला अर्थ उरत नाही, तुम्ही आयुष्यात प्रगती करू शकणार नाही. जर तुम्हाला स्वतःची किंमत नसेल, सेल्फ वर्थ नसेल, जर तुम्हाला सारखं वाटत राहील की मी एक वाईट व्यक्ती आहे, तर तुम्ही प्रगती नाही करू शकत. तुम्हाला प्रगती करण्यासाठी आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी तुमच्या मनात स्वतःचं इम्प्रेशन चांगलं असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एक चांगले व्यक्ती आहात, तुम्ही निरागस आहात आणि हे एक्सप्लेनेशन स्वतःला तुम्ही किती दिवस देत राहणार आहात. तर असे जे व्यक्ती आहेत तुमच्या आयुष्यात, जे पास्ट रिलेशनशिप्समधले व्यक्ती असतील, रिलेटिव्ज असतील, फ्रेंड्स असतील, पर्टिक्युलर इन्सिडेंट झाला होता तुमच्यासोबत, take it as a lesson. तो तुमच्या आयुष्यातला एक धडा होता, तो एक्सपिरियन्स तुमच्यासाठी एक धडा होता. तो धडा घेऊन मूव ऑन केलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे आयुष्यात. आणि ही चूक परत होणार नाही पुढच्या रिलेशनशिप्समध्ये, पुढच्या नात्यांमध्ये परत अशा चुका होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर असे जे लोक तुम्हाला वारंवार त्रास देतात ह्यांना कम्प्लिटली डिलीट केलं पाहिजे. जे लोक तुमच्या आयुष्यात आहेत त्यापैकी काही लोक तुम्हाला लाईक करतील आणि काही लोक तुम्हाला नेहमी डिसलाईक करतील, ते तुम्हाला हेट करतील, काही लोक तुमचा राग करतील, हेवा करतील आणि काही लोक तुमच्यावर प्रेम करतील, काही लोकांना तुम्ही नेहमी आवडाल. सो असे जे लोक आहेत ज्यांना तुम्ही आवडाल ते नेहमी असंच कारण शोधतील की तुम्ही त्यांना आवडू शकाल. आणि जे लोक तुमचा हेवा करतात, राग करतात, ते राग करण्यासाठी, हेवा करण्यासाठी नेहमी काहीतरी कारणं शोधतील. मग तुम्ही काहीही करा, तुम्ही कितीही चांगलं वागा, ते असं कारण शोधूनच काढतील की तुम्ही वाईटच व्यक्ती आहात, कारण ते त्यांच्या माइंडमध्ये त्या प्रकारे आहे, ती त्यांची मेंटॅलिटी आहे, तो त्यांचा ॲटिट्यूड आहे, तो त्यांचा दृष्टिकोन आहे. पण त्यांच्या दृष्टिकोनाने तुम्ही स्वतःच्या आयुष्याकडे बघायची गरज नाही आहे. तुम्ही जी लाईफस्टाईल जगतात, तुमच्या लाईफमध्ये तुमच्या फॅमिलीचं जे काही बॅकग्राऊंड आहे, तुम्ही ज्या प्रकारचे कपडे घालतात, दुसऱ्या व्यक्तीला त्याबद्दल बोलायचा काहीही हक्क नाही आहे. तुम्ही स्वतः डिसाईड करू शकतात की तुम्हाला कसं आयुष्य जगायचं आहे, कशी लाईफस्टाईल ठेवायची, कसे पोशाख घालायचे, कसा पेहराव करायचा आहे, कशी हेअरस्टाईल ठेवायची आहे. दुसऱ्या व्यक्तीने बोलल्याने तुम्हाला फरक पडला नाही पाहिजे. सो तुम्हाला जर आयुष्यात प्रगती करायची असेल तर तुमची किंमत तुम्हाला स्वतःला ठरवायची आहे. You should have self worth. आणि त्यासाठी असे जे लोक आहेत ह्यांना कम्प्लिटली एकतर डिलीट करून टाका, एक तर त्यांचं मन वळवा आणि त्यांना तुमच्या, जर ते तुम्हाला मोटिवेट करत असतील, इन्स्पायर करत असतील, पॉझिटिव्ह क्रिटिसिझम असेल तर ठीक आहे, पण पॉझिटिव्ह क्रिटिसिझम पण त्या व्यक्तींनी करावा ज्यांनी आयुष्यात काहीतरी करून दाखवलं असेल.